यवतमाळ येथे दिनांक 10 ऑक्टोबरला होणारा आदिवासी आक्रोश महामोर्चा हा मोठ्या प्रमाणात होईल. आज संख्या सांगणे कठीण आहे, परंतु लाखोंच्या संख्येने आदिवासी समाज बांधव मोर्चात सहभागी होणार आहेत, असं मत राजू चांदेकर, जिल्हाध्यक्ष, आदिवासी कृती समिती यवतमाळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केले आहे. या विषयावर जिल्हा प्रवक्ते मधुसूदन कोवे गुरुजी यांनी हैदराबाद गॅझेटियर आणि आदिवासीचे आरक्षण यासंबंधी माहिती पत्रकार परिषदेत सांगितली. पत्रकार परिषदेत कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन सर्व वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आणि सोशल मीडिया प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. आदिवासी आक्रोश मोर्चाच्या अनुषंगाने कृती समितीचे जिल्हा प्रवक्ते म्हणून ॲडव्होकेट प्रमोद गोडाम, ट्रायबल फोरम, मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष, ग्राम स्वराज्य महामंच, देवेंद्र आत्राम, जिल्हा कृती समिती यवतमाळ यांनी विविध मागण्यांची मागणी निवेदन देऊन पत्रकार परिषदेमध्ये मांडणी केली. या पत्रकार परिषदेला आदिवासी जिल्हा कृती समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या प्रामुख्याने दशरथजी ताडाम, आदिवासी अभ्यासक, वसंतराव कन्नाके, दशरथजी मडावी, बिरसा क्रांती दल, सुरेश कन्नाके, सुवर्णा वरखडे, जंगुम दल, सुरेश चिंचोडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास कन्नाके, अजय गोडाम, दीपक कचराल, मधुकर मडावी, प्रल्हाद सिडाम, किरण कुमरे, शंकर कोटनाके, विष्णू कोवे, दिलीप शेडमाके, उत्तम आत्राम, शैलेश गाडेकर, श्यामादादा बिग्रेड, सर्व पदाधिकारी आदिवासी कृती समिती यवतमाळ उपस्थित होते. Jwaladeep Newsसाठी नरेश राऊत, यवतमाळ.